बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आतापर्यंत लोकसभा विधानसभा निवडणुकात आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम केलं, त्याप्रमाणे सर्वांनी एकत्रितपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जावं अशी पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. आमचे घड्याळ चिन्ह लोकांसमोर घेऊन जाण्याची कार्यकर्त्यांची तयारी आहे. मात्र जर मित्रपक्षांनी आम्हाला सोबत घेतलं नाही तर निश्चितच आम्ही मागे राहणार नाही. स्वबळावरती लढायला आम्ही तयार आहोत, त्यामुळे स्वबळाच्या चर्चेवर आपण जास्त महत्त्व देत नाही, अशी प्रतिक्रिया अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस महिला कोकण विभागीय निरीक्षक माया कटारिया यांनी वेंगुर्ला येथे पत्रकार परिषदेत बोलताना केला आहे.
मी माया कटारिया, राष्ट्रवादी महिला काँग्रेसची कोकण विभागीय निरीक्षक. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात संघटनेची तयारी या संदर्भात माहिती घेण्यासाठी आले आणि या प्रत्येक तालुक्यामध्ये असलेली परिस्थिती आणि संघटनेच्याकडून उमेदवारांच्या असलेल्या अपेक्षा किंवा आम्हाला पक्ष म्हणून काय करायला त्यांना मदत करायला पाहिजे, मार्गदर्शन करायला पाहिजे या संदर्भात अतिशय चांगली चर्चा आज झाली आणि जास्तीत जास्त उमेदवार निवडणूक रणांगणात उतरण्याच्या तयारीने आहेत. आम्ही आतापर्यंत लोकसभा विधानसभामध्ये ज्याप्रमाणे महायुतीचं काम केलेलं आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सुद्धा इथल्या स्थानिक उमेदवारांचं किंवा पदाधिकाऱ्यांचं मत आहे की सगळ्यांनी एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरं जाणं आवश्यक आहे. तर आपण आपलं घड्याळ हे चिन्ह लोकांसमोर घेऊन जाण्याची अतिशय या लोकांची मनापासून तयारी आहे. तर इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे मी प्रदेशच्या आमच्या वरिष्ठांना इथली माहिती सांगून या निवडणुकीमधल्या रणनीतीबद्दलची तयारी करण्यासंदर्भामध्ये इथल्या पॅरेंट बॉडी आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांना वरून काही सूचना येतील त्याप्रमाणे पुढील कामकाज सुरू होईल. हे बघा, स्वबळावर लढून आम्ही काही मागे राहणार नाही. जर समोरच्यांनी आम्हाला सोबत घेतलं नाही तर स्वबळावर लढणार, कारण निवडणुकीमध्ये आतापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या कामामध्ये लोकसभा विधानसभेला त्या लोकांसाठी काम केलेलं आहे, पूर्णपणे साथ दिलेली आहे. आमच्याकडून मानसिकता तर तशीच आहे. आमचे इच्छुक जे जे उमेदवार आहेत त्यांनी जी आपली भावना व्यक्त केली, आम्ही आता महायुतीबरोबर जायला तयार आहे. पण एक मी सांगते की हे स्थानिक लोक बोलतायत आम्ही स्वबळावर लढणार किंवा आम्ही महायुतीने लढणार.
वरिष्ठ पातळीवर अशा प्रकारच्या चर्चा होऊन निर्णय घेतले जातील. हे निर्णय कुठेही स्थानिक लेवलला होणार नाहीत, त्यामुळे या चर्चांना मी जास्त आत्ता महत्त्व देत नाही.
जिल्हा परिषद आहे आणि जवळजवळ 100च्या आसपास.
हे बघा, हे काम फादर बॉडी तुम्हाला व्यवस्थित माहिती देऊ शकेल. मी निरीक्षक म्हणून इथे आलेली आहे आणि कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची निवडणुकीसंदर्भातली तयारी, पक्ष संघटना आणि स्थानिक स्वराज्य निवडणूक या दोन्ही संदर्भातली माहिती घेण्यासाठी मी आले. त्या संदर्भातले अधिकार इथल्या फादर बॉडीच्या अध्यक्षांनाच आहेत आणि तेच तुम्हाला या संदर्भात व्यवस्थितपणे माहिती देतील. कारण प्रत्येक पदाधिकारी काम करतात, कोणत्या भागामध्ये कुणाचं प्राबल्य आहे, कुठल्या पदाधिकाऱ्याला जनमानसाची साथ राहणार आहे, ते त्यांनाच चांगलं माहिती आहे. खरं म्हणजे प्रत्येक ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं जात नाहीये. स्थानिक स्वराज्य संदर्भामध्ये जर बोललं तर त्या संदर्भात माहिती दिली गेली आहे. आणि दुसरं म्हणजे आत्ता पावसामध्ये ज्याप्रमाणे सर्व जिल्ह्यांना मदत मिळाली त्याप्रमाणे आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भात शेती आणि जमीन या दोन्हीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पण तो जिल्हा, कल्पना नाही मला सर्वे शासकीय यंत्रणांनी केला असेल, त्यांनी काय पद्धतीने केला आहे आणि वरती का ही माहिती गेली नाही, तर त्या संदर्भातही पुन्हा या संदर्भात विचार करण्याची विनंती आमच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे की ही मागणी आहे आमची की ह्या पावसाळ्यामध्ये आम्ही आमची शेती, जमीन याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, जमीन राहिलीच नाही, सगळीकडे नद्या नालेच तयार झालेले आहेत. तर त्या संदर्भात मी आमच्या प्रदेशाध्यक्षांना कळवेल आणि त्या पद्धतीने पुन्हा एकदा या संदर्भात विचार होण्याची विनंती असेल.